भाजप आमदार नितेश राणे आणि रामगिरी महाराजांना अटक व्हावी यासाठी मुस्लिम समाजाच्या महिलांनी श्रीरामपुरात आक्रोश मोर्चा काढलाय. हजरत महम्मद पैगंबर यांच्याविरोधात वक्तव्य करून मुस्लिम समाजाच्या भावना दुखावल्याच्या निषेधार्थ दिनांक 7 सप्टेंबर रोजी मुस्लिम समाजाच्या महिलांनी आक्रोश मोर्चा काढत शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांना निवेदन दिलं. या मोर्चात हजारोंच्या संख्येनं मुस्लिम महिला सहभागी झाल्या होत्या. यावेळी महंत रामगिरी महाराज आणि भाजप आमदार नितेश राणे यांच्याविरोधात घोषणा देण्यात आल्या. रामगिरी महाराज यांनी प्रेषित मोहम्मद पैगंबर यांच्याविषयी अपशब्द वापरले, तसेच आमदार नितेश राणे यांनी मुस्लिम समाजाला धमकी दिली. त्यानंतर कालीचरण महाराज यांनी देखील मुस्लिम धर्माविषयी भाषण करताना इस्लाम धर्माविरोधी वक्तव्य केले. रामगिरी महाराज यांच्यावर महाराष्ट्रात 57 ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आले आहेत, तरीही त्यांना अटक नाही. याचा निषेध म्हणून मुस्लिम महिलांनी हा आक्रोश मोर्चा काढला होता. आमच्या पूर्ण समाजाच्या भावना तीव्र दुखावल्यामुळे प्रशासनाने याची गंभीर दखल घ्यावी आणि महंत रामगिरी महाराज तसेच नितेश राणे यांना लवकरात लवकर अटक करावी यासाठी महिला आक्रमक झाल्या होत्या. लवकरात लवकर अटक करावी, अन्यथा सर्व मुस्लिम समाजाच्या महिला, मुस्लिम युवक हे महात्मा गांधी पुतळ्याजवळ आमरण उपोषणास बसणार असल्याचा इशाराही यावेळी देण्यात आला आहे. मोर्चा वॉर्ड नंबर 2 मधून अँग्लो उर्दू हायस्कूलकडून काझीबाबा रोडनं वेस्टर्न चौक मोर्चा थांबून त्या ठिकाणी मुस्लिम महिलांनी आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या. एसएन मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.